अगर uddhav thackeray जी को कोई नकली संतान कहते हैं बाला साहेब ठाकरे जी का और shivsena का, तो ये maharashtra का अपमान करते हैं। एक देवता समान माता पिता थे बाला साहब ठाकरे और माँ साहब मीनाताई ठाकरे। पूरी maharashtra उनकी पूजा करता है. शायद मोदी जी ये भूल गए हैं, मोदी जी के दिमाग में कुछ गड़बड़ लगती है आजकल. और अगर कोई बाला साहब ठाकरे और माँ साहेब मीना साहेब ठाकरे, मीनाताई ठाकरे का अपमान इस तरह से करता है तो maharashtra सहन नहीं करेगा. आप अपने संतान की बात करिए, अगर किसी को संतान होगी तो आपकी असली संतान. हमने ये उसका नोटिंग किया है maharashtra की जनता ने. माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या बाबतीत हे अत्यंत दळभद्री विधान नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. अत्यंत देवता समान अशी व्यक्तिमत्व होती आणि ही दोन्ही व्यक्तिमत्व माँसाहेब मीनाताई ठाकरे एक मांगल्यमूर्ती, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या दोघांनाही, या दोन्ही व्यक्तिमत्वांना maharashtra पूजतो, त्यांना तुम्ही नकली म्हणता, ही तुमची हिंमत. आणि म्हणून आम्ही म्हणतो तुम्ही औरंगजेबाची संतान आहात, तुम्ही औरंगजेबाचे वंशज आहात. हे जे बाळासाहेब ठाकरे आणि माँसाहेब मीनाताई ठाकरे यांना नकली म्हणत असाल आणि आम्ही सगळी त्यांची संतान आहोत, ही 11 कोटी जनतेवर त्यांनी पुत्रवत प्रेम केलेलं आहे, आम्हाला घडवलं आहे, त्यांना जर तुम्ही नकली म्हणत असाल आणि आम्हाला नकली संतान म्हणत असाल, हा प्रश्न फक्त shivsena पक्षप्रमुख uddhav thackeray यांचा नाही आहे. या महाराष्ट्रावर ममतेची पाखर घालणाऱ्या बाळासाहेब ठाकरे आणि माँसाहेबांच्या अपमानाचा विषय आहे. आणि तेलंगणात जाऊन या औरंगजेबाच्या संतानांनी अशा प्रकारे भाषा करणं महाराष्ट्राविषयी हे बरोबर नाही.